छत्रपती संभाजीनगर वैजापूर शहरात एकशे एक डोळ्यांची नजर, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले उद्घाटन. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती.
दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ठिकाणी वैजापूर शहरवासींना त्या ठिकाणी होतो. अशा वैजापूर शहराच्या कान्याकोपऱ्यामध्ये वेगवेगळे जे प्रकार त्या ठिकाणी घडतात.
ये मैंने
शहरामध्ये तिसरा डोळा, चौथा डोळा नव्हे तर एकशे एक डोळ्याची नजर ठेवण्यासाठी आजचा हा जो कार्यक्रम आहे, वैजापूर शहर अध्यात एक आगळा वेगळा आणि अत्याधुनिक पद्धतीची नजर ठेवण्याचा सी सी टी व्हीच्या माध्यमातून जे हा निगराणी करण्याचा जो निर्णय सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय मनीषजी कलवानियाजींनी जे केलं त्याचा टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायला पाहिजे की कर्तव्यदक्ष अधिकारी आपले कर्तव्य पार पाडताना काही झालं तरीही मी ज्या जिल्ह्यामध्ये माझे कर्तव्य पार पाडतो त्याच्यावर सर्व शहरवासियांच्या अडीअडचणी, धार्मिक आणि सामाजिक एकोपा, त्याचबरोबर बाहेरून येणारी गुन्हेगारी, मी असं बोलणार नाही का वैजापूरमध्ये गुन्हेगारी, पण बाहेरून येणारी गुन्हेगारी तुमच्याकडे शिरू नये आणि तुम्ही सुरक्षित राहावं वैजापूरवासी, यासाठी सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी हा जो उपक्रम सुरू केला, अनेक गावामध्ये अनेक शहरामध्ये अशा पद्धतीचं काम त्यांनी ज्या ज्या खरं म्हणजे आदिवासी भागामध्येही त्यांनी ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस बी एकनाथ शिंदे साहेब आणि ते दोघंही ते पालकमंत्री होते गडचिरोलीचे आणि साहेब एस पी होते, ॲडिशनल एस पी, तेव्हापासून आजपर्यंत ते जे काम करू लागले त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सव्वा दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी त्यांनी पूर्ण काम करण्याचा आणि विशेषतः आताच आपले आमदार रमेशजी बोरनारे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याही अनेक त्यांनी या बाबी इथं माहिती देण्याचं काम केलं. माझे मित्र भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आणि डॉक्टर दिनेश सिंगजी परदेशी या दोघांनीही अनेक आपल्या आपल्या माध्यमातून डॉक्टर दिनेश आणि माझ्या माहितीप्रमाणे आपले आमदार महोदय दोघांच्याही मागण्या सारख्या आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुनीलजी लांजेवार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक, मयंक स्वामीताई उप पोलीस अधीक्षक आणि पी आय साहेब असतील, डीवायएसपी साहेब असतील, एस डी एम साहेब असतील, नगरपालिकेचे सी ओ आहे विशालजी संचेती, प्रकाशजी चव्हाण, आदरणीय प्रमोद दादा, त्याचप्रमाणे मजीदभाई कुरेशी, बाळूसेठ संचेती, अखिल सेठ, राजू सिंगजी, सुरेशजी तांबे, मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे आताच आपण दर्गावर जाऊन आलो आणि त्या ठिकाणी दर्गावचे अनेक कामं आपल्या.